नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, जुलै 2023च्या राज्य सरकारच्या अतिरिक्त अर्थसंकल्पामध्ये राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची घोषणा केलेली होती आणि त्याच अनुषंगाने शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 5000 रुपये अनुदान वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा GR काढण्यात आलेला आहे आणि या GR मध्ये या अनुदान वाटपाची सविस्तर अशी माहिती देण्यात आलेली आहे. नक्की हे अनुदान कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, कोणकोणते शेतकरी या अनुदानासाठी पात्र असणार आहेत. तसेच मित्रांनो, काही शेतकऱ्यांना हे अनुदान सरसकट वाटप केलं जाणार आहे आणि काही शेतकऱ्यांना नियम व अटी घालण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, या अनुदानाची वाटप प्रक्रिया KYC संदर्भात देखील GR मध्ये स्पष्ट माहिती देण्यात आलेली आहे आणि याच माहितीचा GR आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे समजून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तसेच मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका, तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घालवता आपण सविस्तर माहितीचा GR पाहायला सुरुवात करूया. तर पाहू शकता मित्रांनो, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाकडून दिनांक 29 जुलै 2024 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या GRची प्रस्तावना सर्वप्रथम पहा. माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांनी दिनांक 5 जुलै 2024 रोजी सन 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये कापूस व सोयाबीन पिकांचा राज्याच्या शेती उत्पन्नामध्ये मोठा वाटा आहे. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणांमुळे झालेल्या किमतीत घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप पणन हंगाम 2023-24 मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी 5000 रुपयांचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा केलेली आहे. या घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यासाठीच्या प्रस्तावास मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अनुदान नक्की कशा पद्धतीने वाटप केलं जाणार आहे या ठिकाणी स्पष्ट अशी माहिती देण्यात आलेली आहे. 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी म्हणजेच 20 गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये मदत दिली जाणार आहे आणि 20 गुंठ्यापेक्षा जास्त क्षेत्रासाठी शेतकऱ्याच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत म्हणजेच मित्रांनो, एकरी 2000 रुपये अशा पद्धतीने ही मदत वाटप केली जाणार आहे. अर्ध्या एकरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट शेतकऱ्यांना 1000 रुपये वाटप केले जाणार आहेत. कारण अर्ध्या हेक्टरपेक्षा कमी क्षेत्र असेल तर त्याची मदत ही 1000पेक्षा कमी होऊ नये यासाठी अर्धा एकर जमिनीपेक्षा कमी जमीन एखाद्या शेतकऱ्याची असेल तरीसुद्धा त्या शेतकऱ्याला 1000 रुपये दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, शासन निर्णय सुद्धा तुम्ही पहा. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना वरीलप्रमाणे अर्थसहाय्य अदा करण्याकरिता कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548.34 कोटी आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646.34 कोटी अशा एकूण 4194.68 कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्यात येत आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीचे पात्रतेचे निकष काय आहेत पहा. मित्रांनो, निकषामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा देण्यात आलेला आहे, तो तुम्ही समजून घेणं खूप गरजेचं आहे. राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप किंवा पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केलेली आहे, असे नोंदणीकृत शेतकरीच अर्थसहाय्याकरिता पात्र असणार आहेत. तसेच मित्रांनो, पुढचा मुद्दा पहा. ई पीक पाहणी ॲप किंवा पोर्टलवर नोंद असलेल्या क्षेत्रानुसार व त्या प्रमाणातच परिगणना करून अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये केवळ थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच DBTच्या माध्यमातूनच अर्थसहाय्य जमा करण्यात येईल. मग मित्रांनो, यासाठी पुढील काळामध्ये शेतकऱ्यांना KYC सुद्धा करावी लागू शकते, कारण DBTच्या माध्यमातून येणाऱ्या अनुदानासाठी KYC करण्याची गरज असते. याच्याबद्दल स्पष्ट माहिती या ठिकाणी देण्यात आलेली नाही. तसेच मित्रांनो, पुढचा मुद्दा पहा. सदर योजना फक्त सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीच मर्यादित राहील. आता मित्रांनो, 5 नंबरचा महत्त्वाचा मुद्दा आहे. सदरचे अर्थसहाय्य वितरित करण्यासाठीची कार्यपद्धती स्वतंत्रपणे कळविण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, या अनुदानाचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना एखादा अर्ज करावा लागणार आहे किंवा KYC करावी लागणार आहे. नक्की कशा पद्धतीने या योजनेचं वितरण केलं जाणार आहे, एखादं परिपत्रक काढून याची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जाईल. मित्रांनो, कोणत्या का होईना पद्धतीने लवकरात लवकर या अनुदानाचं वितरण शेतकऱ्यांना व्हावं अशी अपेक्षा करूयात. तर मित्रांनो, अशा पद्धतीची सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठीची अत्यंत महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.